आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राध्यक्षपदी सुमन वाघमारे. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या महिला आघाडीच्या महापालिका क्षेत्र अध्यक्षपदी सुमन वाघमारे, सांगली जिल्हा सरचिटणीसपदी राजाराम दबडे, महापालिका क्षेत्र कार्याध्यक्षपदी राजश्री कराळे, तर सुजाता हेडगे यांची महापालिका क्षेत्र उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर निवडीचे पत्र सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे यांच्या हस्ते देण्यात आले व नूतन महिला कार्यकर्त्यांचे अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी युसुफ शेख, बकश बेपारी, अरविंद कांबळे, शाबुद्दीन शेख, यंगप्पा शेट्टी, मेहबूब शेख, अकबर सय्यद, दिलावर बुजरुक, अरविंद माने, जयसिंग साळुंखे, बबन हलगुरे, जुनेद काझी, इब्राहिम शेख, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख नाजमीन मोमीन, याजमीन मुश्रीफ, सुरया काझी आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.